बघा, आता हा जो प्रश्न आहे हा खूप सोपा प्रश्न आहे. हा सरासरी या प्रश्नावरती आधारित आहे, सरासरी या टॉपिकवरती आधारित आहे. आणि प्रश्न काय म्हणतो की बारा व्यक्तीच्या गटातून एक व्यक्ती बाहेर पडते जिचे वय बावन्न वर्षे आहे. त्याऐवजी नवीन व्यक्ती आल्याने सरासरी वय वन पॉईंट फाईव्ह एक पॉईंट पाचने कमी होते, तर नवीन माणसाचे वय किती? हा प्रश्न आहे. खूप सोपा प्रश्न आहे. असे प्रश्न खूपदा आलेले आहेत, पण याचं काही कॉन्सेप्ट आहे, याचं काही लॉजिक आहे, याचं काही वे आहे, तो कसं सॉल्व करू? पहिले काय घ्यायचं? टोटल व्यक्ती घ्यायची, टोटल पर्सन. टोटल पर्सन किती आहेत? बारा, बरोबर? ठीक आहे. आणि आता ती जी सरासरी आहे ही सरासरी कितीने कमी होते का वाढते, जो काही असेल तो याला गुणाकार करायचा. किती?
एक पॉईंट पाच कमी.
वन पॉईंट फाईव्ह म्हणजे एकशे ऐंशी म्हणजे अठरा. आला लक्षात? एकशे ऐंशी म्हणजेच अठरा. तर आता जो बाहेर जो व्यक्ती गेला त्याचे वय किती होते?
बावन्न.
बावन्न. आणि इथं लक्ष ठेवायचं, इथं जर कमी होत असेल तर मायनस करायचं, इथं जर प्रश्न जास्त असा शब्द आला तर इथं प्लस करायचं. पण आता इथं काय आहे? कमी होत आहे, म्हणून आपण इथं काय केलं? मायनस केलं. आणि हा जो काही जो आलेला आहे अठरा पॉईंट शून्य, काही अर्थ नाही, पॉईंट शून्य घ्यायचं नाही. बावन्नमधून अठरा गेले किती रे? बारा आठ मधले चार आणि पाच दोन मतलब तीन. आपका आन्सर आया है चौतीस. समझ में आया? म्हणजे चौतीस हा प्रश्नाचा आन्सर तुमचा आलेला आहे. तुम्हाला समजलं फुलेकर साहेब? आलं? व्हेरी गुड, बहुत अच्छा. ठीक आहे, नोट डाऊन करून घ्या. हां, व्हेरी गुड, तुम्हाला पण.